तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
प्रहार क्रांती आंदोलन दिव्यांग संघटना शाखेचे उद्घाटन आज कर्जत येथे करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेच्या महिला प्रदेशाध्यक्षा विमलताई अनारसे तसेच प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव पोकळे, महिला अध्यक्षा लक्ष्मीताई देशमुख, भीम संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल समुद्र, बबन मस्के, शबीरभाई पठाण, प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय तनपुरे, श्रीगोंदा तालुकाध्यक्ष व खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे जिल्हाप्रमुख राजेंद्र पोकळे व सुरेश गंडा गलांडे, शेरखान पठाण, श्रीकांत माने, कांतीलाल भिसे, याचप्रमाणे डिकसळीतील श्री लोंढे, भीमराज रासकर, पंकज माने, मजीद शेख, बाबा भैलुमे, रिजवाना सय्यद, नंदा भिसे, आशाताई क्षीरसागर, यमुना तांबे, ताराबाई फुले यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी आगामी होणाऱ्या प्रहार संघटनेच्या आंदोलनाविषयी माहिती देण्यात आली.
चे प्रदेश अध्यक्ष आणि आमच्या तालुक्याचे भूषण विमलताई अनारसे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
जनशक्ती पक्षाचा अपना भिडू, अपना भिडू, वंदे वंदे. आज आपल्या कर्जत तालुक्यामधील प्रहार संघटनेचे उपस्थितीत आमचे लक्ष्मण भाऊ पोकळे असतील, आमच्या लक्ष्मीताई देशमुख असतील, आमचे हे शबीरभाई पठाण असतील, आमचे हे गांगर्डे साहेब असतील, आमचे हे तनपुरे साहेब असतील आणि हे आमचे सगळे एसपीचे माझे सगळे पदाधिकारी असतील. आता सगळ्याची नावं नाही घेतली तर म्हणू नका घेतली नाही. आणि माझ्या ह्या माझ्या माता बहिणी असतील, हे प्रहार संघटनेच्या सगळ्या माझे पदाधिकारी आज उपस्थितीत झाल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करते. आज शाखा ओपनिंगचं जे हे नियोजन केलं हे मला सुद्धा एकदम आनंद वाटला. आपल्या ह्या दिवाळीच्या निमित्त आपला पुढील वाटचालीसाठी एकदम योग्य दिवस तुम्ही घेतला, म्हणून मी सर्वांना पुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा देते. आज आपला अपंग दिव्यांगासाठी एवढा लढा लढवणार, एवढे आपल्या जीव तोडून काम करणार पोकळे साहेब, आपल्या ह्या शबीरबाईचं सुद्धा आभार मानलं पाहिजे. आपल्या तालुक्यामधील कुणाच्या आडी अडचणी असतील तिथं जाऊन ही आमचं बही त्यांना सहकार्य करतात आणि त्या सहकार्य करणारी माणसं सुद्धा अशी जाण ठेवणारी इथं की शबीरबाईंनी एक फोन केला तरी आपल्या उद्याच्या लढाईसाठी शंभर टक्केच उभा राहणार आहे ताकदीने. आणि आपल्यासाठी एवढं बच्चू भाऊ एक दिवस सुद्धा घरी नाही, तर सगळा महाराष्ट्र त्यांनी पिंजू पिंजू काढलेला आहे आणि ती त्यांच्यासाठी काहीच नाही, हे आपल्या दिव्यांगासाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वांसाठी ही महत्वाचं काम आहे. त्याच्यामुळं आपला लढा कसा ताकदीने दावायचा आणि सरकारला कसा घाम फोडायचा हे आपण सुद्धा त्या दिवशी ठरवलं पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी त्या दिवशी एक फोन आला तरी आपण सर्वांनी उपस्थिती दावली पाहिजे. म्हणून आज आपण इथं शाखा ओपनिंगचा आज आज कार्यक्रम घेतलेला आहे. आता ही जरी जबाबदारी ही आपल्या बच्चू भाऊवर जशी सगळ्या महाराष्ट्राची आहे म्हणून ती सगळी जबाबदारी घेऊन सगळ्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतात, असा आपण सुद्धा इथून पुढे केला पाहिजे. आपण सुद्धा सगळ्याला सहकार्य केलं पाहिजे. आपण सुद्धा सगळं सर्वांचं गालबोट न लागता सगळ्यांचं काम केली पाहिजेत. म्हणून आपण सुद्धा आपल्या ताकदीने उभा राहून आपलं संघटन कसं वाढन, आपला प्रहार कसा वाढन हे आपण सुद्धा मोठ्या ताकदीने उभा राहू. आज काही अडचणी आल्या, कुणाचं काय नाहीच कामं झाली तर अनेक लोक सुद्धा माझ्याकडे येतात. माझ्याकडे आले तर एक फोन केला तर कोणत्याही अधिकाऱ्याची अडचण नाही, कोणत्याही कामाची अडचण नाही. तुम्हाला कुठं अडचण येईल तिथं माझं सहकार्य शंभर टक्के राहणार आहे आणि तुम्हाला सहकार्य राहणार आहे. आणि माझ्या ह्या पदाधिकाऱ्यांचं तर शंभर टक्केच तुम्हाला सहकार्य आहेच. आणि इथून पुढं ह्या आमच्या लक्ष्मीताई असतील, आमचे पोकळे साहेब असतील, एकदम जुने आमचे कार्यकर्ते आहेत, एकदम जुने भाऊच्या एकदम जवळचे आहेत आणि हे आमचे प्रहारचे पण सगळे जवळचे आहेत, पण त्यांना माणसापासून काम महत्वाचं आहे बच्चू भाऊंना. मग कामाची माणसं कधीही मागं ठेवत नाहीत, कामासाठी ती लढा लढणार आहेत. त्याच्यामुळे आपण सुद्धा मोठ्या ताकदीने आपण लढा लढून दावायचा आहे. आता हे आमचे तनपुरे साहेब एवढं झटत आहेत आणि एवढं ती प्रयत्न करतात, ते आता एस टी साठी एवढं तळमळ करीत होतं. माझ्याकडे आल्यावर मी त्यांना बरंच सहकार्य केलं. नगरला गेलो आम्ही आणि तिथं आम्ही पाठपुरावा केलाय. आता मी माझा कालच फोन झालाय साहेबांना, त्यांनी सांगितलंय आज सुट्टीचा दिवस आहे, मी उद्याच्याला तरतूद करून तुम्हाला उत्तर देईन. मग ती एस टी जर नाही चालू झाली तर आपण जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आपण आपला धडा सोडणार नाही.
त्याच्यामुळं अनेक काही कामं असली तरी आपण शंभर टक्के आपण या सगळ्याच्या ताकदीने उभा राहून करून घेतल्याशी राहणार नाहीत. आणि आपल्या तालुक्यामधील, आपल्या जिल्ह्यामधील कुणालाही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या अपंग असन, दिव्यांग असन, कुणाच्या काही अडचणी असत्या त्यांनी आमच्या प्रहार संघटनेला फक्त संपर्क करावा आणि त्यांचं काय अडचणी असतील त्याचा सोडवण्याचा प्रयत्न आमचं प्रहार करीन. आणि आंदोलनासाठी फक्त माझी कळकळीची एकच विनंती की सर्वांनी निघण्याची तयारी आजपासूनच करावा, एवढंच मी बोलते. आणि दीपावली
चे अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक, माजी सरपंच माजी सरपंच गांगार्डे साहेब यांनी आता सुरुवात तुम्हाला सांगतो अशी की माझी शाखा ओपन करायची म्हणलं का पुढं काहीतरी इलेक्शन येतं, तसं माझं इले शाखा ओपन करायच्या टायमाला बी इलेक्शन आलतं. या आचारसंहिता व्हायच्या अगोदर आपला बोर्ड कसा लागन हे बघायचं. तर आपल्याला देशमुख मॅडमनी त्या टायमाला खूप सहकार्य केलं. मला तालुका अध्यक्ष पद औरंगाबाद मध्ये दिलं आणि तीच बारी आज इलेक्शन आलं, आमचं शेर खान भाई त्यांना बी अध्यक्षपद हिथं मिळालंय. आणि आमचे बैलुमे भिसे साहेब, अनारसे साहेब आणि आमचे खांडवीहून आलेले रावसाहेब कांबळे त्यांना सुद्धा शाखा ओपन करायची. आमचे कुंबळीचे सरपंच त्यांना सुद्धा शाखा ओपन करायची. अहो इलेक्शन पेक्षा आपले शाखाच ओपन करा, इलेक्शनची काय गरज नाही. लय मान येतो, मला काही कळत नव्हतं. मी या शाखा ओपनिंग गरिबाचे काम करतो, मला सगळे लोक ओळखायला लागले. आणि तू इकडे कस काय? आम्हाला मी काम करतोय. परवा दिवशी चार हिलचर दिले, हिलचरला बारा हजार रुपये लागतील. आपले विखे पाटलांनी चार हिलचर दिल्या, विखे पाटलाचं मी आम्ही अभिनंदन केलं. हा, अपंगांना खूप फुकाट आहे, फक्त तुम्ही झटा. आणि बच्चू भाऊ रक्त वकले, रक्त आम्हाला काटा फुटला. देशमुख मॅडम म्हणले भाऊच रक्त आलंय, आम्हाला अंगावर काटा फुटला, भाऊ मुळे हजार रुपये वाढले. पण दिव्यांगाने मी म्हणतो आपल्या भाऊ सांगते तसं करावा आणि नागपूरला चलावा. तुम्हाला जाण्याची सोय आहे, खाण्याची सोय आहे. लोक फिरायला जाते दिवाळीत, तर आपण इकडे फिरायला जाऊ, पण भाऊच्या मागे राहू. आणि काय सांगावा, आमच्या गावात एसटी सुरू व्हायची म्हणून साळा बोफाटाच झाला. आमच्या इमलताई अनारसे यांनी डीसी साहेबाला जाऊन पूर्ण सांगितलं, नाही तर म्हणले आम्ही आंदोलनच करू. सहा गावाला एसटीच नाही, नाही तर आम्ही आंदोलन करू. कोंबळीचं होतं, खांडवीचं होतं, बेलगावचं होतं, पाटेवाडीचं होतं आणि आज कर्जतचं बी झालं. कर्जतची शाखा पण झाली. असा तडप.
अध्यक्षा अनारशीताई आणि माझ्याबरोबर सतत काम करीत असलेल्या आमच्या लाडक्या आणि संघर्षशील महिला अध्यक्षा लक्ष्मीबाई देशमुख, राजू गलांडे, त्याचप्रमाणे आमचे अंधमित्र अनिल समुद्रे, तसेच माझे पत्रकार मित्र जेवरे साहेब व सर्व अंध अपंगावर प्रेम करणारे पठाण साहेब, ह्या सर्वांना माझा प्रथमतः नमस्कार. आणि मी काल दिवसभर आमच्या दिव्यांगाचं दैवत बच्चूभाऊ कडू यांच्याबरोबर होतो. मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट असेल की महिला अध्यक्षांनी आमच्या सांगितलं, गेली पाच सहा महिन्यापासून ते पायाला भिंगरे लावून फिरतायत, ते खरीच घरी जात नाही. काल मी त्यांच्याबरोबर तीन सभेबरोबर होतो. रात्री मी तीन वाजता नांदेडहून आलो. आता हे आमचे तरुण तडफदार अध्यक्ष तनपुरे साहेब म्हणतील, व साहेबांना मी बऱ्याच वेळेस बोलतो, पण आता नाविलाज आहे, माझी झोप नाही झाली माझी दोन दिवस, पण चला म्हणलं आता, कारण वेळ अतिशय महत्वाची आहे.
साहेब बोला.
कारण साहेबांनी मला सांगितलं
या व्यासपीठावरती शुभदायक बातमी अशी आजची जी घडली संघटनेच्या वतीचं जे आज इथं कार्यालय होते आणि कामकाज चालू होते, तर कर्जत तालुक्याच्या दृष्टीने फार महत्त्वाची बाब आहे. ज्यांनी ज्यांनी इथं ह्या कार्यकर्त्यांनी आज कामं केली त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि आपल्या कर्जत तालुक्यासाठी आजचा जो कार्यक्रम झाला आहे फार महत्त्वाचं काम केलंय.
तनपुरे साहेब हे आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही तर अपंगाचं काम करतायच आहे आणि गेल्या चाळीस वर्षापासून अंध, अपंग आणि विधवा, परित्यक्ता, ज्येष्ठ नागरिक यांचं मी काम करीतच आहे. परंतु जे आता बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनामध्ये त्यांची जी मागणी होती सहा हजाराची, तर समजा अडीच अडीच हजार लोकांना अडीच हजार रुपये मिळाले मिळाले पण आमची माग आमची बी मागणी हीच होती आमची बी मागणी हीच होती ज्येष्ठ नागरिकाला सुद्धा सहा हजार मिळाला पाहिजे. परंतु थोडीशी तफावत झालेली आहे आणि अशी अशी झाले असं झालंय की आमचे अपंग हजारो अपंग आहेत, हजारो अपंग आहेत. त्या अपंगा अपंगामध्ये अपंगाच्या लोकांना कुणाला अडीच हजार मिळालं, कुणाला दीड हजार मिळालं. ही एक चूक झालेली आहे. आता ह्या चूकसाठी आम्ही तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्याकडे परवा आमची एक मिटिंग होती. मी समितीमध्ये आहे, जिल्हाधिकाऱ्याच्या समितीमध्ये असल्यामुळे परवा एक मिटिंग आमची झाली दिव्यांगाची, तर मी तनपुरेंना घेऊन गेलो होतो मिटिंगला. दिव्यांगाचीच खास मिटिंग होती आणि त्या मिटिंगमध्ये असा विषय झाला की बाबा दीड हजार रुपये दिले आणि अडीच हजार द्यायची बोली होती, ती अडीच हजार नाही मिळाले, तर त्याचं काय, तर ते काय म्हणाले की ज्याचे कुणाचे आधार, जे कुणाचे कार्ड आधार लिंक नाही, कुणाचे जे दाखले आहेत अपंगाचे, ते अपंगात काहीतरी तफावत आहे आणि सर्व तफावत ते सर्व करून सर्व जितके अपंग आहेत आणि जितके ज्येष्ठ नागरिक आहेत, जितके ह्यांनी त्यांनी त्या अपंगाचे जे काग जे कागदपत्र आहेत ते पूर्ण करून घ्यायचे, नंतर त्यांना ते अडीच हजार देणार आहेत. निम्म्याची निम्मे लोक राहिलेत आणि आमचे बरेच अपंग आहेत जे चालता येतंय, बोलता येतंय, हलता येतंय, त्यांना त्यांना मिळतंय हो.
पण आमच्या घरामध्ये पडून आहेत त्यांची फार दूर अवस्था आहे अपंगाची, त्यांच्यासाठी रडू येतंय, त्यांना नाही मिळालं, त्यांची कागदपत्र पूर्तता नाही. तर अध्यक्ष साहेबांनी आणि मॅडम साहेबांनी बच्चूभाऊ कडूला ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने एक मोठी एक विनंती सांगतो, विनंती करतो की ज्येष्ठ नागरिकां विधवा विधवा अपंग विधूर असे जे आहेत त्या लोकांसाठी जे घरात पडून आहेत यांच्यासाठी जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याकडे कर्जत नगर जिल्ह्यामध्ये एक मोठं आंदोलन करा आणि त्या ठिकाणी त्या लोकांचे सर्व अपंगाचे आणि सर्वांची परवानगी घ्या की त्यांचे आता त्यांना कुणाला डोळ्यावर करा, कशा करा, काही होत नाही. अनेक लोक रड रडा लागलेत, पैसे बंद झालेत, त्याचा बी विषय आहे. आज हा आपण प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांच्या संघ मी यांच्याच विचाराचा माणूस आहे, पण त्यांनी जे काम केलं त्यामुळं मला असं वाटतं की हे बच्चूभाऊ कडूंनी गरीब ज्या गरीब अपंग दुबळे यासाठी जी लाभ मिळवून देण्यासाठी सतत त्यांचं आंदोलन चालू आहे आणि आता करतात आणि सहा हजार मिळणार आहे. आता नागपूरला जो अधिवेशन होणार होणार आहे कार्यक्रम, तर त्या नागपुराच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला ज्येष्ठ विधवा आणि अपंग एक हजार लोक आम्ही आणण्याची व्यवस्था करू अशी गवाही देतो. आणि
आपल्यावर वेळोवेळी होतोय, पण ह्यावेळेस निसर्गाचा असा अन्याय झालाय आणि प्रत्येक शेतकरी शेतकरी जेव्हा डुबतो तेव्हा प्रत्येक घटक डुबतो, कारण शेतकरी हा राजा आहे. कारण शेतकऱ्याच्या जीवावर शेतकऱ्यांनी पिकवलेल्या एका दाण्याचे शंभर दाणे केल्यानंतरच मुख्यमंत्री सुद्धा भाकरी खातो, कारण मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा नोटा आणि चिल्लर खात नाही. त्याला शेतकऱ्याच्या शेतात पिकवलेली ज्वारी, बाजरी आणि गहूच लागतात. मला असं म्हणायचंय, तुम्ही गाजर दाखवता जनतेला, जेव्हा निवडणूक समोर आली तेव्हा तुम्ही असा हात करून सगळ्यांना आश्वासन दिलं, शेतकऱ्याचा उतार सात बारा कोरा कोरा कोरा.
यावेळी जिल्हाध्यक्ष अनिल समुद्र यांनी देखील दिव्यांगाचे प्रश्न मोठ्या पोटतिडकीने मांडले. दिवाळीचा सण व्यापारी बांधवांसाठी आनंदाची पर्वणी आहे. खतावण्या, लक्ष्मी वही, रोजमेळ वही, कॅशबुक, डुप्लिकेट बुक्स आणि अजून बरंच काही. हो, कुठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. सगळं काही मिळवा अतिशय कमी दरात, फक्त विवेकानंद पुस्तकालयामध्ये. खरेदीसाठी आता दूर जाऊ नका, भेट द्या कर्जत एस टी स्टँड समोर असलेल्या विवेकानंद पुस्तकालय. व्यापाऱ्यांसाठी तुमच्या विश्वासाचं ठिकाण विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर कर्जत.